Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो वुलन वर्क थालपोश ताटावरचा रुमाल पार्ट टूमध्ये आपलं काम आलेलं आहे, भाग दोनमध्ये आपलं काम आलेलं आहे. आणि मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. मागील भागात आपण हे या पॉईंटला स्टॉप केलेलं. इथून पुढे प्रत्येक वेळेला दोन दोन हाफ डबल क्रोशे कमी होत जाणार आहेत आणि हे जे आहे या ठिकाणी हे जे गॅप आहे ते वाढत जाणार आहेत प्रत्येक राऊंडला. आणि जोपर्यंत वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे आपल्याला. दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन हाफ डबल क्रोशा टाकलेला आहे. या पॉईंटपर्यंत हा जो राऊंड आपला स्टार्ट आहे तो two two four five six seven eight nine ten चौदा हाफ डबल क्रोशेचा राऊंड आपला स्टार्ट आहे. One two two four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty चौदा हाफ डबल क्रोशे आपले झालेले आहेत या पॉईंटला. आणि या पॉईंटला टू हाफ डबल क्रोशे राहिलेले आहेत. प्रत्येक वेळेला two two half double crochet कमी होत जाणार आहेत इथून पुढे काम करताना. आणि या पॉईंटला फोर चेन, फक्त या पॉईंटलाच फोर चेन यूज करायचे आहेत. आणि पुढे पुढचा थ्री चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये हाफ डबल क्रोशा, पुढे पुन्हा या पॉईंटला हा जो पॉईंट आपण टाकलेला आहे या पॉईंटला थ्री चेनच यूज केलेले आहेत आणि कायम तो आकडा ठेवायचा आहे थ्री चेनचा. पुढे पुन्हा हाफ डबल क्रोशे हेच रिपीट करत जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि जोपर्यंत या पॉईंटला वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करत राहायचं आहे.
फक्त या पॉइंटला फोर चेन आणि हा जो पॉइंट आहे सुरुवातीपासूनचा या पॉइंटला थ्री चेन यूज करायचे आहेत. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते वन हाफ डबल क्रोशापर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आत्ता आपण. आणि हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुढचा पुढच्या पाकळीचा पुढचा टप्पा त्या राऊंडला त्या राऊंडपर्यंत जाऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला फर्स्ट राऊंड जो स्टार्ट होता हाफ डबल क्रोशे कमी करण्याचा, फर्स्ट राऊंड हा कंप्लीट झालेला आहे या पॉइंटला. आणि पुढे या पॉइंटला आपलं काम आलेलं आहे. हे जे काम आहे या पॉइंटला आपण थ्री चेन यूज केलेले आहेत आणि हा आकडा कायम ठेवायचा आहे या पॉइंटचा. फक्त पुढे काम करताना प्रत्येक राऊंडला two two half double crochet कमी होत जाणार आहेत आपले. आणि या पॉइंटपर्यंत हे जे टू हाफ डबल क्रोशे आहेत, हा हा जो पॉइंट आहे या पॉइंटपर्यंत आपल्याला हे हाफ डबल क्रोशे टाकायचे आहे. जोपर्यंत वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे आपल्याला. हे जे राऊंड स्टार्ट केलेले आहेत हाफ डबल क्रोशे कमी करण्याचे, जोपर्यंत वन डबल क्रोशा सॉरी हा वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक राऊंडला two two half double crochet कमी करायचे आहेत. या पॉइंटला आपलं काम आलेलं आहे आणि हा जो राऊंड आहे तो आपला two two four five six seven eight nine ten eleven twelve half double crochet या पॉइंटला आलेले आहेत. आणि या पॉइंटला one two three four chain हेच रिपीट करत जायचं आहे. हाफ डबल क्रोशा पुढे one two three four chain, पुढे या पॉइंटला हाफ डबल क्रोशा आणि पुढे हे जे आपण काम केलेलं आहे या पॉइंटला आल्यानंतरच फक्त थ्री चेन यूज करायचे आहेत, वन टू थ्री. आणि हे जे हे जे गॅप वाढलेले आहेत इथून पुढचे पुढे या पॉइंटलाच फक्त फोर चेन यूज करायचे आहेत. हेच रिपीट करत जाऊयात आपण, जोपर्यंत वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करून घेऊयात हे राऊंड. तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉइंटला गेल्यानंतर तिथून पुढे पाहूयात.
पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला शेवटचा राऊंड स्टार्ट झालेला आहे आणि शेवटच्या राऊंडला या पॉइंटला टू हाफ डबल क्रोशे राहिलेले आहेत. वन हाफ डबल क्रोशा आलेला नाही आहे या पॉइंटला आणि हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. One two three four chain, half double crochet, one two three four chain, half double crochet, one two three four chain, half double crochet. पुढे हा जो पॉइंट आहे, हा जो सुरुवातीपासूनचा जो पॉइंट आहे या पॉइंटला थ्री चेन, वन सॉरी या पॉइंटला फोर चेन घ्यायचे आहेत, टू थ्री फोर चेन आणि हाफ डबल क्रोशा. पुढे या पॉइंटला या पॉइंटला वन टू थ्री चेन हेच रिपीट करत आणलेलं आहे. या पॉइंटपर्यंत हे काम आलेलं आहे आपलं. आणि शेवटचा जो राऊंड आहे त्या राऊंडला टू हाफ डबल क्रोशे राहिलेले आहेत. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. प्रत्येक हा जो पॉइंट आहे, ही जी डिझाईन आहे या डिझाईनमध्ये फक्त थ्री चेन यूज केलेले आहेत आणि बाकी ही जी डिझाईन तयार झालेली आहे या डिझाईनमध्ये फोर चेन यूज केलेले आहेत आणि हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. ति-, तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉइंटला आपला शेवटचा जो राऊंड टाळ झालेला होता तो कंप्लीट झालेला आहे या पॉइंटला. आणि या पॉइंटपासून पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे. आपलं हे जे काम आहे, हा जो रुमाल आपण तयार केलेला आहे साडे दहा इंचापर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे आणि इथून पुढे फक्त हा शेड यूज करायचा आहे. हे जे काम आहे ते आठ इंचापर्यंत आपलं काम झालेलं आहे. पुढे आणखीन नऊ दहा अडीच इंच आपल्याला हे काम करायचं आहे. या पॉइंटला कलर चेंज करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला इथून पुढे one two three four chain, प्रत्येक वेळेला फोर चेनच यूज करायचे आहेत. Four chain half double crochet, one two three four. Three चेनचं काम संपलेलं आहे आपलं. फोर चेनचं काम टाळ ठेवायचं आहे इथून पुढे. वन टू थ्री फोर. हा हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे हा एक राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. या से इथून पुढे हा शेड यूज करायचा आहे आणि हा राऊंड असा तयार करून घ्यायचा आहे. पुढे पुढचा जो राऊंड आहे दोन राऊंड टाकून घेऊयात आपण. टू राऊंड फोर चेनचे टाकून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉइंटला फर्स्ट राऊंड आपला कंप्लीट आहे. या पॉइंटला four chain one half half double crochet. पुढे काम करताना या पॉइंटपासून पुढे दु सेकंड राऊंड जो आहे तो two chain two chain double crochet use करायचा आहे या पॉइंटला. One double crochet, one chain, two double crochet एका गॅपमध्ये केलेलं आहे हे. पुढे पुन्हा one two chain one double crochet, one chain two double crochet त्याच गॅपमध्ये हे रिपीट करायचं आहे या राऊंडला. Two chain one double crochet, one chain two double crochet त्याच गॅपमध्ये हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला पुढचा जो राऊंड आहे तो कंप्लीट झालेला आहे. या पॉइंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉइंटपासून हा राऊंड स्टार्ट केलेला होता आपण आणि या पॉइंटला पुढे पुढचा जो राऊंड आहे one chain one double crochet हेच रिपीट करायचं आहे पूर्ण हा round. One chain one double crochet, one चेनच्या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, परत पुन्हा वर one chain one chain one double crochet हेच रिपीट करत जायचं आहे इथून पुढे काम करताना. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण वन चेन वन डबल क्रोशाचा. तिथून पुढचा जो राऊंड आहे त्या पॉइंटला गेल्यानंतर तिथून पुढचं काम पुढे पाहूयात.
आत्ता हा जो राऊंड स्टार्ट केला आहे one chain one double crochet हे कंप्लीट करून घेऊयात हा राऊंड या पॉईंटपर्यंत. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला one chain one double crochet हा जो राऊंड स्टार्ट केलेला होता तो कंप्लीट झालेला आहे. पुढे आपल्याला पुढचा राऊंड पुढचा राऊंड जो आहे तो वन टू चेन आणि हा जो गॅप आहे हा गॅप सोडून या गॅपमध्ये one double crochet, two double crochet, one chain, two double crochet त्याच गॅपमध्ये हेच रिपीट करायचं आहे. इथून पुढे काम करताना टू चेन हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये one double crochet, two double crochet, one chain, two double crochet झाल्यानंतर वन चेन, पुन्हा टू डबल क्रोशे त्याच गॅपमध्ये हेच रिपीट करायचं आहे. हा राऊंड असाच रिपीट करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. या पॉईंटला आल्यानंतर हा राऊंड कंप्लीट करून झाल्यानंतर या पॉईंटला पुढचा राऊंड या ज्या ठिकाणी आपण वन चेन घेतलेली आहे त्या गॅपमध्ये हेच रिपीट करायचं आहे. Two double crochet, one chain, two double crochet. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला मध्ये मध्ये प्रत्येक या ठिकाणी दोन गॅप सोडून काम केलेलं आहे, कारण हा शेप पाहतच आपल्याला हे ॲडजस्ट करायचं आहे आणि असंच काम करत जायचं आहे. ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला असे दोन गॅप सोडून हे काम करायचं आहे. Two double crochet, one chain, two double crochet. हा जो राऊंड आपण स्टार्ट केला आहे तो प्रत्येक गॅपमध्ये काम केलेलं नाही, मध्ये मध्ये दोन काही ठिकाणी दोन गॅप सोडून काम केलेलं आहे. या ठिकाणी वन चेन, पुढे हे दोन गॅप सोडून पुढे पुढच्या गॅपमध्ये असं केलेलं आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक गॅपमध्ये काम केलेलं नाही आहे. आणि पुढचा जो राऊंड आहे तो हे जे four two double crochet, one chain, two double crochet आहेत, वन चेनचा जो गॅप आहे या दोन टू डबल क्रोशामधला वन चेनचा गॅप जो गॅप आहे त्या गॅपमध्ये हेच रिपीट करायचं आहे. Two double crochet, one chain, two double crochet असं पुढचा राऊंडही असाच करून घ्यायचा आहे. आणि त्याच्या पुढचा जो राऊंड आहे तो शेवटचा राऊंड असणार आहे आपला. आत्ता आपण हे जे दोन राऊंड कंप्लीट करून घेऊयात, हा एक स्टार्ट राऊंड आणि पुढचा एक राऊंड आणि शेवटचा जो राऊंड आहे तो त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात.
पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला फर्स्ट राऊंड जो स्टार्ट होता two double crochet one chain two double crochet complete झालेला आहे. आणि या पॉइंटला हा जो रुमाल आहे तो स्टॉप करायचा आहे, शेवटचा राऊंड घ्यायचा आहे या पॉइंटला या रुमालाचा. आणि शेवटचा जो राऊंड आहे तो two half sorry two double crochet one chain two double crochet ज्या पॉइंटला आहे वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet sorry two double crochet three double crochet four double crochet. या ठिकाणी वन चेन घ्यायची नाही आहे. आणि पुढे हे हे जे दोन आहेत गॅप, हा जो गॅप आहे या गॅपमधून काढायचा आहे आणि लॉक करायचा आहे. पुढे पुन्हा double crochet four double crochet टाकायचे आहेत वन चेनच्या गॅपमध्ये, वन चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. वन चेनच्या गॅपमध्ये फोर डबल क्रोशे टाकलेले आहेत. आणि पुढे पुन्हा हे जे दोन गॅप आहेत, हा जो खालचा जो गॅप आहे यामध्ये डायरेक्टली सुई टाकून हे लॉक करायचं आहे. आणि हा राऊंड असाच कंप्लीट करायचा आहे. आणि या पॉइंटला या पॉइंटला या राऊंडचा एंड करायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. हा रुमाल पहा, या पॉइंटला आपला हा जो राऊंड स्टार्ट होता शेवटचा तो कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि पुढे हे जे दोन गॅप आहेत शेवटचे, या गॅपमध्ये हे लॉक करायचं आहे. हे जे आहे कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे. भेटूया तसाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.